नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
ताडीमुक्त विसरवाडी'ची हाक, बनावट ताडी विक्री विरोधात युवक आघाडी आक्रमक. आरोग्य, समाज आणि तरुणाई वाचवण्यासाठी प्रशासनाकडे निवेदन. व्यसनाच्या दलदलीत ओढली जाते तरुणाई, विसरवाडीकरांचा ताडी विक्री बंदीचा निर्धार. ताडीबंदी करा नाहीतर आंदोलन अटळ, वंचित बहुजन युवक आघाडीचा प्रशासनाला इशारा. विसरवाडी परिसरात वाढत्या बनावट ताडी विक्रीमुळे संताप. विसरवाडी परिसरात वाढत्या बनावट ताडी विक्रीमुळे अनेक युवक व्यसनाधीन बनत असून त्यांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले. अनेक घरांमध्ये आर्थिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर ताडी विक्रीवर संपूर्ण बंदी घालावी अशी मागणी वंचित बहुजन युवक आघाडीतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक, विसरवाडी पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की परिसरात बेकायदेशीररित्या बनावट ताडीची विक्री सुरू असून या ताडीमध्ये घातक रासायनिक पदार्थ मिसळले जात असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्यामुळे अनेक युवकांना गंभीर आजारांचा सामना करावा लागत आहे. या विक्रीमुळे तरुण पिढीचे आयुष्य अंधारमय बनत असून काही युवकांनी व्यसनामुळे आत्महत्येचे टोक गाठल्याच्या घटना उघड झाल्या. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तातडीने छापे टाकून या विक्री साखळीचा तपास करून दोषींना अटक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. ताडी विक्री तातडीने बंद न केल्यास वंचित बहुजन युवक आघाडीतर्फे नंदुरबार येथील पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन व तीव्र निदर्शन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. तसेच या विक्रीच्या आड असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाई करून समाजात व्यसनमुक्तीचा संदेश द्यावा अशीही मागणी करण्यात आली. स्थानिक नागरिक, व्यापारी आणि पालकवर्ग यांच्याकडून या मागणीला जोरदार प्रतिसाद मिळत असून अनेकांनी प्रशासनाला लेखी तक्रारी सादर करण्याची तयारी दर्शविली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे, गावातील युवक व्यसनाच्या गर्तेत ओढले जात असून शिक्षण आणि रोजगाराकडे त्यांचे दुर्लक्ष होत आहे. या निवेदनावर वंचित बहुजन युवक आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष राहुल इंदवे, तालुका अध्यक्ष किरण सामुद्रे, ग्रामीण अध्यक्ष दिलीप गावित, शहर अध्यक्ष सावंत सामुद्रे तसेच उदय बिराडे, रोहन सामुद्रे, राहुल पिंपळे, अंकुश गावित, सुनील गावित, समीर खाटीक, अजय बेलदार, आकाश वाघ आदींच्या स्वाक्षऱ्या असून इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रोजी ताल अ, विसरवाडी पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की बनावट ताडी ह्या हे व्यसनाधीन जे युवक आहेत त्यांचं दुर्दैवी मृ- मृत्यू होतोय. त्या कारणास्तव आम्ही आज विसरवाडी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की याच्यावर जर कारवाई नाही झाली दोन दिवसात तर आम्ही एस पी कार्यालय नंदुरबार इथं आम्ही धडक मोर्चा काढणार आहोत. यांनी पोली ही गोष्ट पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी ही आम्ही पोली पोलीस प्रशासनाला विनंती करतोय.